हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my channel Aditi lifestyle. तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी असं मस्त धुकं कोवळं ऊन, सकाळ सकाळी वातावरण एक नंबरच असतं. तर चला स्वरा चाललेली आहे इकडे स्कूलला. तर मंडे होता म्हणजे सोमवार होता तरीसुद्धा तिने स्पोर्ट्सचा युनिफॉर्म घातला होता, कारण तिचं गॅदरिंग आहे. आणखीन गॅदरिंगचं प्रॅक्टिस करायला थोडंफार कम्फर्टेबल होतं स्पोर्ट्सच्या युनिफॉर्ममध्ये, त्यामुळे ती घालून गेली होती. तर चला इकडे मस्त यात्रेतून नवीन कप आणले होते आणि नवीन कपातून चहा घेत होते. घरामध्ये एखादी नवीन वस्तू आणली की आपण छान त्या वस्तूचं जास्त कौतुकच करत असतो. तर ते कप खूप छानच मिळाले होते आम्हाला, मी आणि माझ्या बहिणीने घेतले होते. तर इकडे आंघोळीचं पण पाणी सोडलं होतं आणि यात्रेतून बरीच खरेदी केलेली आहे, ती पण तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर चलो इकडे आदू अजून उठली नव्हती, म्हणजे तिची आता ही दुसरी झोप चालू आहे आणि दिदी जायच्या वेळेला उठते आणि परत इथे हॉलमध्ये येऊन झोपते. तर एवढी गाढ झोपली होती ना, तर हिचं स्कूल लेट नाही ते बरंच आहे, कारण हिची झोप पूर्ण होते, त्यामुळे निवांत आपली झोपते. मी पण जास्त तिला काय असे स्कूलला जायच्या आधीच थोडा वेळ आधी उठवते, पटपट आवरून स्कूलला पाठवते. तर इतकी गाढ झोपली होती की गालावरती असं बांगडीचा कच जोरात पडला होता. तर चला इकडे आता आदू छान हिवाळ्यातली झोप एन्जॉय करते. तर इकडे बघू शकता किती छान क्वालिटीचे कप आणि टेक्स्चर त्याच्यावरती एक नंबर होतं, असं कॉपीसारखं होतं सेम टू सेम. आणि खूप रिजनेबल प्राईजला आम्हाला छान मिळाले तिकडे कप. तर बरीच खरेदी केलेली आहे. गुरुवारी पण तुमच्याबरोबर शेअर करेन मी तिथून काय आणलं आहे. आणि बाकीचे प्रोडक्ट पण अजून माझे तिथे दिदीकडेच आहेत, ती येताना घेऊन येणार आहे. तर चला तेही तुमच्याबरोबर शेअर करेनच मी व्हिडिओमध्ये काय बेनाडीमध्ये मी खरेदी केली. तर आदू चाललेले स्कूलला, दोघींनाच टिफिनला हा होता शिरा, त्यामुळे आज काय चपाती भाजी नाही बनवली, थोड्या म्हणजे दुपारी बनवेन जेवणासाठी. तर सकाळी दोघींना शिरा हवा होता. तर चला इकडे सगळ्यांना बाय करून आदू गेली स्कूलला. आदू गेल्यानंतर घरातली सगळी कामे आवरली आणि दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली मेथीची भाजी आणि चपाती, कारण त्यांना शिरा हवा होता त्यामुळे सकाळी काय बनली नव्हती, दुपारी बनवली. त्यानंतर इकडे डायरेक्ट संध्याकाळचा शूट घेतलेला आहे. तर चपातीचं पीठ थोडं शिल्लक होतं, तर भात वगैरे पण होता शिल्लक. तर चला म्हटलं आता मुली म्हटल्या मम्मा चपातीच बनव. परत तर इकडे संध्याकाळी जेवणाला चपाती आणि ही आमटी होती. तर ह्याचा एक जुगाड केला, ह्याच्यामध्ये थोडं तेल जिरे वगैरे टाकून लाल तिखट टाकून ह्याचीच चपातीसोबत भाजी बनवली आणि संध्याकाळी ही चपाती भाजी थोडा भात होता. तर असा संध्याकाळचं जेवण आहे. तर अशी झटपट भा भाजी बनवली मुगापासून. तर चला इकडे आता कुंदा बनवत होते. कुंदा असा स्पेशली काही दूध वगैरे आटवून बनवलेला नाही आहे. तूप जे काढते ना साईपासून त्या तुपामधील हे उरतं ना थोडं, ह्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून ह्याचा मी दरवेळेला कुंदा बनवते, खायला एक नंबर लागतो. आणि तूप साठवताना साई साठवताना म्हणजे त्याच्यामध्ये मी दही टाकत नाही, त्यामुळे फक्त साईचंच साई साठलेली असते, त्यामुळे ह्या कुंदा पण खूप छान टेस्टी होतो, एक नंबर असा दरवेळेला मी असं बनवत असते. तर चला संध्याकाळी जेवत सिरियल बघत, आवडीची सिरियल बघत इकडे जेवण चालू आहे. तर देवमाणूस ही सिरियल मला खूप आवडते. मी नेहमी एकही भाग त्याचा म्हणजे एपिसोड चुकवत नाही, कारण इतकी सस्पेन्सवाली सिरियल आहे ना, बघायला खूप इंटरेस्टिंग असं आहे. तर चलो इकडे सिरियल बघत बघत जेवायला पण खूप लेटच होतो. जेवण घेतलेलं असतं वाढून, पण हळूहळू आपलं सिरियल बघत चालूच असतं. तर चेहरा फार थोडा चेहरा पडलेलाच आहे, थोडी तब्येत बरी नव्हती त्यामुळे चेहरा पूर्ण उतरलेला आहे, बघू शकता. तर चला, असं जरी तब्येत वगैरे बरी नसली तर रोजचं काम आपलं काय कोणी करायला येत नाही, ते आपल्यालाच करावं लागतं. तर चला जेवलो वगैरे, त्यानंतर भांडी भरपूर होती तर ती केले. थंडीच्या दिवसामध्ये भांडी घासण्याचं खूप मोठं टेन्शन, त्याच्यामध्ये थंड पाणी, तर ते त्यानं जर कपडे भिजली तर खूपच टेन्शन येतं, ते थंडी खूपच वाजू लागते आपल्याला. त्यामुळे एक मस्त मिशोवर असं प्रोडक्ट घेतलेलं आहे, ॲप्रॉन घेतलेलं आहे, अगदी शंभर रुपयाच्या आतमध्ये घेतलेलं आहे. क्वालिटी बघू शकताय. आणि साईडला असे छान पॅचेस आहेत की त्याने फक्त सहज हात जरी लावता तर सगळं पाणी ॲब्झॉर्ब होतं. पुढे मोबाईल वगैरे ठेवायला कप्पा, आणखीन दोन मिनटामध्ये हात पुसले जातात साईडचे जे पॅचेस आहेत ना त्याला. क्वालिटी एक नंबर आहे, किती जरी पाणी उडलं तरी अजिबात कपडे ओली होत आहेत. तर नक्की हवे असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये लिंक करू शकता. शंभर रुपयाच्या आतमध्ये खूप रिजनेबल प्ला प्राईजला प्रोडक्ट घेतलेला आहे. तर चला, आजच्या व्हिडिओचं मेन कारण म्हणजे म्हणजे बनवायचं असंच की मी आधूसाठी जे गिफ्ट मागवलं होतं ना ते तुमच्याबरोबर शेअरच केलं नाही. तर मी क कसं काय विसरले, कारण हे गिफ्ट गिफ्ट आहे ना ते खूप लेट ना आलं. तर आधून सगळ्या मुलांना दाखवलं तिच्या फ्रेंडना, तर तिची फ्रेंड पण अपार्टमेंटमधले वगैरे सगळे माझे आमचे व्हिडिओ बघतात. तर काकी तुम्ही यूट्यूबला कसा व्हिडिओ टाकला नाही, यूट्यूबला कसं दाखवलं नाही, ते म्हटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी हे तुमच्याबरोबर शेअरच केलेलं नाही. तर मुलं पण किती हुशार आहेत बघू शकता, म्हणजे ते बघतात आणि नोटीस पण करतात की तर त्यांनीच आठवण करून दिली आणि म्हटलं आज तुमच्याबरोबर लगेचच शेअर करूया. तर एक नंबर असं आम्ही इकडे कॅट मागवलं होतं, खूप रिजनेबल प्राईजला, आणि हेही मी मिशोवरून घेतलं होतं. ह्या दोघीही इतक्या कॅट लवर आणि डॉग लवर आहेत ना, तर मम्मा आपण घर घेतल्यानंतर असं मांजर घ्यायचं, असं डॉगी घ्यायचं, आत्तापासूनच त्या सगळं मला सांगत असतात. तर चला म्हणलं जे जेव्हा घ्यायचं तेव्हा घेऊ, पण आत्ता हे इतकं रिअल वाटणारं ना तुम्हाला, म्हणजे ज्यांनी कोणी हे रिअलमध्ये बघणार ना त्यांना समजणारच नाही आहे की हे खोटं आहे. तर ह्याला आतमध्ये सेल आहे आणि सेम टू सेम मांजराचा पिल्ल्याचा कसा आवाज येतो तसा त्याचा आवाज येतो. आदिरा इतकी खुश झाली होती ना, आणि हा व्हिडिओ मी तेव्हाच बनवून ठेवला होता. हे फक्त मला तिला बड्डे दिवशी द्यायचं होतं, पण बड्डे दिवशी हे काय प्रोडक्ट आलं नाही, थोडं लेट ना आलं, आणि तरीसुद्धा मी शूट घेऊन ठेवला होता. आणि तिनं तिच्या फ्रेंडना जेव्हा दाखवलं ना हे प्रोडक्ट, म्हणजे हे तिचं खेळणं, तेव्हा सगळेच मला म्हटले काकी तुम्ही यूट्यूबला कसा व्हिडिओ टाकला नाही त्याचा. तेव्हा मला लक्षात आलं की मी हे यूट्यूबला शेअर केलं नाही, म्हणजे तुमच्याबरोबर सगळ्यांच्याबरोबर हा आदिराच्या गिफ्टचा व्हिडिओ शेअर केला नाही. सो एक नंबर असं मांजराचं साऊंड पण सेम टू सेम आहे आणि पिल्लं ते म्हणजे एकदम छोटंसं आणि रिअल, अगदी रिअल वाटतं. तर नक्की ह्याची तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही कमेंट करा. आणखीन हे तुम्ही दु दुसऱ्यांना पण गिफ्ट देऊ शकता. गिफ्ट दिल्यानंतर हे तर सगळे हॅपीच होणार आहे सोडा. आदू खूप हॅपी झाली होती. तर म्हटलं चला करूया आज व्हिडिओ शेअर. दोघी पण हॅपी झाल्या होत्या, छान असं आहे आणि रिजनेबल प्राईजला. सो चला आदूच्या गिफ्टचा व्हिडिओ शेअर केला तुमच्याबरोबर. कसा वाटला माझा हा छोटासा मिनी व्लॉग? सो नक्की लाईक करा, कमेंट करा. Thank you for watching. तुम्हाला मांजराचा साऊंड पण मी इकडे ऐकून दाखवते.